नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीबाबत पडणाऱ्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका उरणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओसायला कसे जावे, ओसायला जात असताना काय काय साहित्य घेऊन जावे, ताटामध्ये कोणकोणते साहित्य असावे, तसेच आपण जे विडे मकर संक्रांतीला पूजतो तर ते विडे किती व कसे पूजावेत, विडे पूजत असताना आपण ते मंदिरात पूजत असाल तर मंदिरामध्ये ते विडे कसे पूजावे, तसेच वाण काय द्यायचं आहे, हळदी कुंकू कसं करावं, ओवसताना काय म्हणायचं आहे, विडे घेताना काय म्हणायचं आहे, हळदी कुंकामध्ये वाण म्हणून देण्याला एका गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे तर ती वस्तू कोणती आहे, तसेच मंदिरामध्ये देवांना सुवासिनींना कसं ओवसायचं, पूजा कधी काढायची, त्या सुगडांचं संपूर्ण साहित्याचं काय करायचं, तसेच ओसायचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, तर अशा संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजन करतो. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी केलं जातं तर काही ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी केले जाते. तर आमच्याकडे भोगीच्या दिवशीही केलं जातं आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा सुगड पूजन केलं जातं. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आपल्याला पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही घरामध्ये जे अंघोळीचं पाणी आहे तर त्यामध्ये तीळ आणि थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला या दिवशी स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला आपली रोजची देवपूजा करायची आहे, नित्यकामे आपली करून घ्यायची आहेत आणि मग त्यानंतर तुम्ही सुगड पूजन करून घ्यायचं आहे. तर यंदा मकर संक्रांत आहे तर ती मंगळवार 14 जानेवारी रोजी आलेली आहे. सुगड पूजन करण्याचा शुभमुहूर्त असा आहे, 14 जानेवारीला सकाळी 8:54 पासून ते सायंकाळी 4:54 पर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्हाला सुगड पूजा करायची आहे, ओसायला जायचं आहे. शिवाय या दिवशी तुम्ही हळदी कुंकू सुद्धा करू शकता किंवा मग किंक्रातीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हळदी कुंकू करू शकता. यानंतर मी एक सांगेन की भोगीच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे आहेत, संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. यानंतर बघा, आपण जी सुगड पूजा आहे तर ती सुगड पूजा कशी करायची तर याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तो पाहून तुम्ही सुगड पूजा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओसायला कसं जायचं आहे, त्या ताटामध्ये काय काय पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर घरातली आपली सुगड पूजा झाल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये ओसायला जायचं आहे. विठ्ठल रुक्मिणी किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये आपण ओसण्यासाठी जातो. तर ओसायला जाण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे म्हणजे आपल्या घरातील सुगड पूजा झाली की सर्वात आधी आपण तुळशी मातेला ओसायचं आहे. जे आपण 5 सुगड पूजलेले आहेत त्यातीलच एक सुगड घेऊन आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच मग आपण बाहेर मंदिरात ओसायला जायचं आहे.
काही जणांकडे 5 सुगड पूजलेले आहेत तर त्यातीलच एक सुगड तुळशीला वाहतात, तर काही जणांकडे सेपरेट तुळशीची सुगड असतात तर ती खरेदी करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आमच्याकडे या 5 सुगडामधीलच एक सुगड तुळशीला वाहिलं जातं. तर त्या तुळशीला सुगड अर्पण करण्याआधी तुळशीची आधी पूजा करायची आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुळशीला तिळगुळ व्हायचे आहेत. त्यानंतर जे आपण सुगड घेतलेलं आहे त्या ज्यामध्ये आपण वाण भरलेलं आहे तर हे सुगड पदर लावून असं उचलायचं आहे आणि वाण भरलेले हे सुगड आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग ओवसायला जाण्यासाठी आपण जे काही छोटी पंती घेतली आहे तर त्यामध्ये तीळ आणि गुलाल घेतला आहे. तर त्यातील थोडंसं तीळ आणि गुलाल घ्यायचं आहे आणि 3 वेळा तुळशी मातेला खालून वरती तुळशी मातेला आपण ओवसून घ्यायचं आहे. तुळशी मातेला ओवसून झाल्यानंतर आपण घरातील देवी देवतांना सुद्धा ओवसायचं आहे आणि या 5 सुगडातील एक सुगड तिथं देवांना सुद्धा अर्पण करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये एक सुगड ठेवायचं आहे आणि मग त्यानंतरच आपण बाहेर मंदिरामध्ये ओवसायला जायचं आहे. मंदिरात ओवसायला जाताना ताटात काय काय साहित्य घ्यावं? एका ताटामध्ये जे आपण मिक्स भाज्यांचं वाण बनवलेलं आहे तर ते घ्यायचं आहे. 5 सुगडामधील एक सुगड, तिळगुळ, हळदी कुंकू, तर हे सर्व आपण एका ताटामध्ये भरून घ्यायचं आहे आणि 5 सुगडामधील एक सुगड घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला साडीच्या पदराने हे झाकून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही जर विडे मंदिरात पूजणार असाल तर विड्याचं जे सर्व साहित्य आहे तर ते सुद्धा तुम्ही मंदिरात घेऊन जाऊ शकता आणि तिथेच मग तुम्ही विडे पूजन मंदिरामध्ये करू शकता आणि मंदिरामध्येच ओटीमध्ये तुमच्या विडे घेऊ शकता. काय होतं, शहरी भागामध्ये बऱ्याच ठिकाणी महिला मिळत नाहीत, तर त्यावेळेस महिला काय करतात, जे विड्याचं साहित्य आहे, तुमचा 5चा विडा असेल किंवा 25चा विडा असेल, जे काही साहित्य आहे तर ते ओसायला जाताना सोबत घेतात आणि मंदिरामध्येच मग तिथे ते सर्व विडे त्या पूजतात आणि मग 5 सुवासिनीकडून त्यांच्या पदरामध्ये घेतात. तर तुम्ही तसंही करू शकता. जर तुम्ही मंदिरामध्ये हे विडे पूजणार असाल तर विड्याचं साहित्य तुम्हाला सोबत जाताना घेऊन जायचं आहे. ओवसायला मंदिरामध्ये गेल्यानंतर स्त्री देवतेला आपल्याला ओवसायचं आहे, पुरुष देवतेला ओवसायचं नाही. ओवसायला जात असताना आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जातो किंवा राम सीतेच्या मंदिरामध्ये जातो, तर सीतेला किंवा रुक्मिणी मातेला आपल्याला ओवसायचं आहे, रामाला किंवा विठ्ठलाला ओवसायचं नाही. बऱ्याच ठिकाणी 2 सुगड घेऊन जातात. एक सुगड आहे तर ते मंदिरामध्ये अर्पण केलं जातं आणि एका सुगडाने ओवसलं जातं. तर काही ठिकाणी 5ही सुगड घेऊन जातात आणि ते 5 सुगड एकमेकींना वाण म्हणून देतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आमच्याकडे एकच सुगड घेऊन आम्ही जातो आणि वाण आहे तर ते वाण आम्ही त्यांच्या ओटीमध्ये देतो.
तर आमच्याकडे एक सुगड घेऊन जातात आणि त्या सुगडामधील जे वाण आहे तर ते वाण आम्ही एकमेकींच्या ओटीमध्ये देतो, देवांनाही वाहतो आणि आम्ही जे काही आमचं सुगड आहे तर ते दुसऱ्या सुवासिनींना देत नाहीत. तुमच्याकडे जर ते वाण अदलाबदल करायची पद्धत असेल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी जे आपलं सुगड आहे ते दुसऱ्या सुवासिनीला द्यायचं आणि त्यांचं सुगड आपण घ्यायचं असं करतात, पण आमच्याकडे नाही, फक्त जे वाण बनवलेलं आहे तर तेच त्यांच्या ओटीमध्ये दिलं जातं. मंदिरात गेल्यानंतर प्रथम आपण रुक्मिणी मातेला ओसायचं आहे. ज्यांना ओसायचं आहे म्हणजेच ते देवी देवता असो किंवा कोणतीही सुवासिनी स्त्री असो, त्यांना पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या देखील आपल्याला हळदी कुंकू लावतील. त्यानंतर हे आपण गुलाल आणि तीळ एका पंतीमध्ये घेतले आहेत तर ते एका चिमटीमध्ये थोडेसे घ्यायचे आहेत आणि ते आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये तुम्ही रुक्मिणी मातेला ओसणार असाल किंवा एखाद्या सुवासिनी स्त्रीला ओसणार असाल तर तिच्या भांगामध्ये तुम्हाला हे गुलाल आणि तीळ ते खालून वरती असे 3 वेळा भरायचे आहेत. म्हणजे आपण नाम ओढतो तर अगदी त्याप्रमाणे भांगामध्ये हे आपल्याला तीळ आणि गुलाल भरायचं आहे. आणि ओसत असताना म्हणायचं आहे, ते वाण आहे ते दोन्ही हातामध्ये मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि तिच्या पहिले तिच्या गुडघ्याला लावायचं आहे, त्यानंतर खांद्याला आणि मग डोक्यावरून तिच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. आणि हे देत असताना म्हणायचं आहे, रामाचा ओसा सीतेचा ओसा जन्मोजन्मी वौसा, रामाचा ओसा सीतेचा ओसा जन्मोजन्मी ओसा, असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. आणि मग ते वाण आपण त्या सुवासिनी महिलेच्या ओटीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तिळगुळ त्यांना द्यायचं आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व सुवासिनींना ओसून घ्यायचं आहे. जेवढ्या मंदिरामध्ये सुवासिनी असतील 5, 7 तुम्हाला जेवढ्या होतील तेवढ्या सुवासिनींना तुम्ही ओसायचं आहे. तर काही ठिकाणी काय करतात, हे जे सुगड आहेत वाणाचे तर त्यावरती पंती काढून घेऊन सुगडांची अदलाबदल एकमेकी सुवासिनी करतात. तर आमच्या भागामध्ये फक्त आपण जे वाण बनवलेलं आहे तर ते वाणच त्यांच्या ओटीमध्ये दिलं जातं. 5 सुवासिनीला अशा प्रकारे आपण ओसायचं आहे. त्यानंतर मग मंदिरामध्ये ओसून घरी यायचं आहे आणि घरी येऊन तुम्ही जे विडे मांडलेले आहेत तर ते विडे तुम्ही पदरात घ्यायचे आहेत. तर हे विडे तुम्ही तिथेच मंदिरात सुद्धा घेऊ शकता. तुमचा 5चा विडा असेल किंवा मग 25चा विडा असेल तर 5चा विडा असेल तर प्रत्येक साहित्य हे एक एक प्रत्येक विड्यामध्ये येणार. म्हणजे विड्याची 2 पानं असतील त्यावरती सुपारी, खारी, खोबरं, लवंग आणि विलायची असं 5 साहित्य आपल्याला त्या प्रत्येकी विड्यावर ठेवायचं आहे. आणि ज्यांचा 25चा विडा आहे तर त्या विड्याच्या पानावरती प्रत्येकी 5-5 साहित्य ठेवायचं आहे. म्हणजे 5 सुपारी, 5 हळकुंड, 5 खारी, खोबरं, विलायची, लवंग हे सर्व 5-5 ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने 5चा आणि 25चा विडा असतो.
प्रथम आपल्याला या विड्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ज्या महिला आलेल्या आहेत त्यांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग आपण खाली बसायचं आहे. शक्यतो लक्षात ठेवा, आपण जे हे विडे घेतो तर ते पदरामध्ये घ्यायचे आहेत. विडे कधीही ओटीमध्ये घेऊ नका, कारण ओटीमध्ये आपण गौरीचे दोरे घेतो आणि जे हे संक्रांतीचे विडे असतात तर ते पदरामध्ये घेतले जातात. तर पदरामध्ये घालत असताना 5 सुवासिनी आलेले आहेत त्यांच्याकडून संक्रांतीचे विडे पदरामध्ये घ्यायचे आहेत. तर पदरामध्ये घालत असताना 5 सुवासिनी आलेले आहेत तर त्यांनी प्रत्येकी एक एक विडा उचलून पदरामध्ये घालावा किंवा मग 4-5 सुवासिनी आलेले आहेत तर त्यातील एकीनेच हे 5 विडे उचलावेत आणि 5 जणींनी एकमेकींच्या हाताला हात लावला तरी सुद्धा चालेल, असे देखील केले तरी चालते. विडे पदरामध्ये देत असताना म्हणायचं आहे, म्हणजे पुढील सवासिनींनी म्हणायचं आहे, सीता सावित्रीचा ओसा आला नगरात घ्या पदरात, असं म्हणून आपण हे जे विडे आहेत तर ते पदरात घालायचे आहेत. म्हणजे समोरील 5 सुवासिनींनी आपल्या पदरामध्ये घालायचे आहे. त्यातील समोरील महिला तुम्हाला प्रश्न विचारेल, घेती राणी कुणाची, मग त्यानंतर तुम्ही आपल्या पतीचं नाव घेऊन हे विडे आपल्या पदरामध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्ही त्यांना उलट प्रश्न विचारायचा आहे, देती राणी कोणाची, त्यांनीही त्यांच्या पतीचं नाव घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे विडे आहेत तर ते पदरामध्ये घ्यायचे आहेत. विडे पदरामध्ये घेतल्यानंतर आपण जागेवरून उठायचं आहे. जे विडे आहेत तर ते तसेच पदरामध्ये घ्यायचे. सर्वात आधी आपण तुळशी मातेच्या पाया पडायचं आहे, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवी देवतांच्या पाया पडायचा आहे, सर्वांना नमस्कार करायचा आहे, आपल्या पतीच्या म्हणजे मिस्टरांच्या पाया पडायचा आहे आणि मग त्यानंतर घरामध्ये जे कोणतीही ज्येष्ठ व्यक्ती असेल तर त्यांच्या पाया पडायचं आहे. नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे विडे आहेत तर ते एका ताटामध्ये तुम्ही काढून ठेवायचे आहेत. त्यानंतर आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांना हे आपण जे वाण बनवलेलं आहे तर ते वाण त्यांना द्यायचं आहे. वाण देत असताना बघा बऱ्याच आकर्षक वस्तू दिल्या जातात, परंतु वाण देत असताना आपण जो भाजीपाला आहे तर त्याचं जे साहित्य मिक्स भाजी आपण जे काही वाण बनवलेलं आहे मिक्स भाज्यांचं तर ते वाण त्यांच्या ओटीमध्ये भरायचं आहे. तर या वाणाला खरं महत्त्व आहे. मग त्यानंतर तुम्ही एखादी भेटवस्तू आणली असेल तर तीही देऊ शकता. तिळगुळ द्यायचा आहे आणि मग त्यांना नमस्कार करायचा आहे. पण मेन वाण म्हणजे हे जे मिक्स भाज्यांचं वाण बनवलेलं आहे तर त्याचंच वाण म्हणून देण्याला जास्त महत्त्व आहे. आणि त्यानंतर बघा आपलं संपूर्ण हळदी कुंकू वगैरे झालेलं आहे तर हे सुगड आपल्याला एका ब्लाऊज पीसच्या साहाय्याने झाकून ठेवायचे आहेत, कारण किंक्रातीच्या दिवशी आपण हे सुगड पाहायचे नाहीत. किंक्रातीच्या दिवशी संक्रांतीचे तोंड पाहू नये असे म्हणतात, त्यामुळे आपल्याला हे सुगड झाकून ठेवायचे आहेत आणि किंक्रातीच्या दुसऱ्या दिवशी मग आपल्याला हे सुगड किंवा ही पूजा उचलायची आहे. त्यामुळे ही तुम्ही पूजा देवघरामध्ये मांडली असेल तर एका साईडला मांडा, जेणेकरून जाता येता कोणाचा त्याला धक्का लागणार नाही.
मग किंक्रातीच्या दुसऱ्या दिवशी ही पूजा आपल्याला काढायची आहे. तर ही पूजा काढताना तुम्हाला प्रश्न असाही पडू शकतो की या सुगडाचं, या साहित्यांचं काय करायचं. तर हे जे सुगड आहेत तर ते आपण आपल्या घरामध्ये कुंड्या वगैरे असतात, झाडं असतात लावलेली, तर त्या झाडांच्या बुडाशी तुम्ही पाणी भरून ठेवू शकता, जेणेकरून त्यातून पाणी पाझरत राहील आणि झाडांना थंडावा पण वाटेल. किंवा मग तुम्ही हे सुगड स्वच्छ धुवून, गरम पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये दहीसुद्धा लावू शकता, तर ते सुद्धा खाण्यासाठी आपल्याला खूप चांगलं राहील. किंवा मग तुम्ही शेतामध्ये, रानामध्ये सुद्धा याचा वापर पाणी पिण्यासाठी करू शकता. नसेल तर मग आपल्या गॅलरीमध्ये वगैरे तुम्ही त्यामध्ये पाणी भरून पक्ष्यांसाठी ठेवू शकता. किंवा मग वर्षभर तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रोजेक्टसाठी वगैरे सुद्धा हे सुगड लागणार असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. लहान मुलांना खेळायला देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या सुगडांचा वापर करू शकता. किंवा हे आपण जे वाण सुगडांमध्ये भरलेलं आहे तर ते वाण तुम्ही त्यातील चांगलं आहे तर ते वेचून तुम्ही खाऊ शकता, त्याचा वापर पुन्हा करू शकता. आणि नसेल तर मग तुम्ही ते गाईला वगैरे सुद्धा खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गर्भवती महिलांनी विडे कसे पूजावेत किंवा संक्रांत कशी साजरी करावी, व्यवसायाला कसे जावे, मासिक धर्म असेल तर सुगड पूजन कधी करावे, सूतक असेल तर सुगड पूजन कधी करावे, या व्यतिरिक्त अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.